नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रागिनी म्हणते की मला माझा अपमान करून घ्यायची हौस नाहीये, मी फक्त इथे माझा हक्क मागायला आलेले आहे. तर तेव्हा मात्र लगेचच भूमी विचारते कसला हक्क? तर आता मात्र रागिनी सांगू लागते की माझ्या कष्टाची आणि मेहनतीची कमाई आणि माझा अधिकार घेतल्याशिवाय मी इथून जाणार नाही. आणि आता पुढे भूमी म्हणते तुम्ही जेव्हा आकाशच्या आईबाबांना मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यांचा जेव्हा तुम्ही खून केला तेव्हाच तुम्ही या गोष्टीचा सगळा हक्क गमावला आणि आता आम्ही घरातून, प्रॉपर्टीतनं, सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला बेदखल केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथून काहीच मिळणार नाही. दुसरीकडे मात्र आता रागिनी ऐकायला तयार नसते आणि आता आकाश मात्र तिला प्रॉपर्टीतला कुठलाही अधिकार देत नाही आणि तिला मात्र रिकाम्या हातीच परत पाठवतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता संक्रांतीला देवीची आरती सुरू असते. याच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.